लोणंद तालुका खंडाळा येथे दोन हजार चोवीस शरद कृषी महोत्सवाचे आदरणीय खासदार पद्मविभूषण श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या हस्ते भव्य उद्घाटन सोहळा पार पडला. सातारा प्रतिनिधी आबासो धायगुडे, AVB Majha.
व्यासपीठावरील सर्व मंडळींचा सन्मान होतोय आणि खऱ्या अर्थानं मोठ्या हारामध्ये आदरणीय सर्व मंडळींचा सन्मान या ठिकाणी होतोय. एकदा जोरदार टाळी आदरणीय पवार साहेबांसाठी. आता.
रयतेचं राज्य निर्माण करणारे स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवराय आणि त्यांना साथ देणारे सर्व जाती धर्माचे अठरा पगड जातीचे बारा बलुतेदार ज्यांनी हे स्वराज्य निर्माण केलं यांना मी प्रथम अभिवादन करतो. आणि आज या ठिकाणी शरद कृषी महोत्सवच्या उद्घाटन प्रसंगी ज्यांच्या शुभ हस्ते आज हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय आणि आपल्या सर्वांचे लाडके ज्यांच्या एक पावसाळी सभेनं Maharashtra च्या राजकीय चित्रच बदलून गेलं असले Maharashtra च्या आणि देशाच्या राजकारणामध्ये धुरंधर असे आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय खासदार पद्मविभूषण श्री शरदचंद्रजी पवार साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी मंचकावर उपस्थित असलेले सातारा लोकसभेचे लोकप्रिय खासदार श्री श्रीनिवासजी पाटील साहेब.
अशा या कार्यक्रमाचे आयोजक डॉक्टर नितीन सावंत, खासदार श्रीनिवास पाटील, आमदार बाळासाहेब पाटील, आमदार शशिकांत शिंदे, रोहितदादा पवार, ज्यांचा आपण या ठिकाणी सन्मान केला ते सोनाई ग्रुपचे चेअरमन दत्तदादा माने, सुनील गव्हाणे, सत्यजित पाटणकर, दीपक पवार, संघटनेचे अध्यक्ष सुनील माने, समाजाच्या लहान घटकाच्या लोकांच्या हिताची जपणूक करणारे लक्ष्मण माने, अन्य सगळे सहकारी आणि उपस्थित बंधू भगिनी,
उभं राहून करा.
गेले काही वर्षापासून डॉक्टर सावंत
हे बघा, असं करायचं, सरळ आहे.
डॉक्टर सावंत आणि त्यांचे सहकारी
बाजू
या ठिकाणी
मध्ये पाहिजे.
हा कृषी महोत्सव आयोजित करतात. गेल्या वर्षी मी आलो होतो, लोणंदसारख्या ठिकाणी हा महोत्सव शेतकऱ्यांना एक नवी दिशा देणारा महोत्सव आहे. या महोत्सवाचं वैशिष्ट्य या ठिकाणी आहे की महोत्सवामध्ये दोनशे पन्नास स्टॉल आहेत आणि त्याच्यामध्ये बी बियाणं, खतं, औषधं, शेती अवजारं आदी यांची मांडणी ही तुम्हाला सगळ्यांच्या माहितीसाठी या ठिकाणी केली. या प्रदर्शनाचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे, तिथे खिलार बैल, बारा फूट उंचीचा खिलार आणि ज्याची किंमत एक्केचाळीस लाख आहे, तोही या प्रदर्शनात ठेवला.